पुण्याच्या रुबी हॉस्पिटलच्या आडमुठेपणामुळे एका नवजात बाळाला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केलाय. रुबी हॉस्पिटलने पाचशे आणि हजारच्या नोटा न स्वीकारता या पाचशे आणि हजारच्या नोटा न स्वीकारता तब्बल साडेतीन लाखांची रक्कम रोख एक रकमी भरण्याची मागणी करत उपचार केले नाहीत. त्यामुळे आम्रपाली आणि गौरव खुंटे यांच्या नवजात मुलीने प्राण सोडल्याचा दावा त्यांनी केलाय. गौरव खुंटे यांच्या मुलीचा के एम हॉस्पिटलमध्ये जन्म झाला. मात्र जन्मतःच या मुलीला हृदयाचा विकार होता, त्यामुळे त्यांनी मुलीला रुबी हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे त्यांच्याकडून साडेतीन लाख कॅश भरण्यास सांगण्यात आले. खुंटेंनी दीड लाख रुपयाची रक्कम दिली आणि काही रक्कम रोख भरण्याची तयारीही दाखवली, ज्यात काही हजार आणि पाचशेच्या नोटा होत्या, तर बाकी पैसे चेक स्वरूपात भरण्याची तयारी दाखवली. पण हॉस्पिटलने नकार देत कॅश पेमेंटचीच मागणी केल्याचा आरोप होतोय. त्यामुळे व्हेंटिलेटरवर ठेवलेलं हे बाळ आज पहाटे दगावलं. रुबी हॉस्पिटलच्या आडमुठेपणामुळेच आपल्या बाळाचा जीव गेल्याचा आरोप आता खुंटे दाम्पत्याने केलाय. या बाळाच्या नातेवाईकांनी नेमकं याबद्दल काय म्हटलंय बघूया.
शिफ्ट करण्यासाठी जी काही प्रोसिजर करायची होती त्यासाठी आम्ही रुबी हॉलमध्ये गेलो. त्यांनी आम्हाला साडेतीन लाख रुपये भरण्यासाठी सांगितले. साडेतीन लाख एवढी अमाऊंट कॅश नसल्यामुळे बाळाची एकंदर परिस्थिती बघता आम्ही दवा दवाखाना सोडून आम्ही बँकात जाणं आम्हाला जमणार नव्हतं. आम्ही त्यांना तशी विनंती केली, पण काही कारणाने त्यांनी ती स्वीकारली नाही.
जोपर्यंत बाळाचे व्हेंटिलेटर निघत नाही तोपर्यंत ऑपरेशन करता येत नाही हे गव्हर्नमेंटचे डॉक्टर सांगतात. पण रुबीवाले कसे काय साडेतीन लाख रुपये मागून ते आमच्या बाळाला व्हेंटिलेटर असताना कसं काय ते घेत होते, काय यांचा पैसे खाण्याचा डाव होता, हे त्यांनी आम्हाला सांगावं.
आणि रुबी हॉलच्या डॉक्टरांचं याबद्दलचं काय म्हणणं आहे तेही आम्ही जाणून घेतलं, बघूया ते काय म्हणतात.
टी व्ही आणि इतर मीडियावर ज्या काय बातम्या येत आहेत त्या संदर्भात रुबी हॉलतर्फे मला स्पष्टीकरण देण्याची गरज भासत आहे. ज्या बाळाबद्दल ही बातमी येत आहे ते बाळ मुला मुळात के एम हॉस्पिटल पुणे इथं ॲडमिट होतं. एक दिवसाचं ते बाळ होतं. तेथील डॉक्टरांच्या विनंतीनुसार आमच्या रुग्णालयातील पिडियाट्रिक सर्जन डॉक्टर किनी आणि पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सिद्धार्थ घाडगे यांनी तेथे जाऊन सकाळच्या कालावधीमध्ये त्या बाळाला तपासलं आणि त्यासाठी सर्जरी ॲडवाईस केली. परंतु दुर्दैवाने त्या बाळाला रुबी हॉलपर्यंत आणण्यात आम्हाला माहीत नाही, परंतु ते बाळ रुबी हॉलपर्यंत पोहोचलं नाही. रुबी हॉलची एक ओळीची पॉलिसी आहे कुठलाही रुग्ण, कुठलाही पेशंट इमर्जन्सीसाठी, तातडीच्या सेवेसाठी कुणालाही पैसे मागितले जात नाहीत. एखादा रस्ते अपघातात रुग्ण असेल, एखाद्याचे स्ट्रोक आलेला असेल, एखाद्याला इमर्जन्सी सर्जरी लागत असेल, ज्या ठिकाणी लाईफ सेव्हिंग हा प्रश्न येतो त्या ठिकाणी रुबी हॉल कधीही पैशाचा विचार न करता त्या रुग्णावर प्रथम उपचार करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकत असतं. ही रुबी हॉलची कालची पॉलिसी होती, आजची पॉलिसी आहे आणि उद्याची पण हीच पॉलिसी असेल. त्यामुळं ज्या काय बातम्या येत आहेत की रुबी हॉल यामध्ये दोषी आहेत, नोटा या ठिकाणी जुन्या स्वीकारल्या गेल्या नाहीत, यामध्ये कुठलेही तथ्य नाही असं मी स्पष्ट करू इच्छितो.
सर, तर बाळाचे नातेवाईक तुमच्या इथं आले होते का? आणि
त्यामुळे नातेवाईकांनी केलेला दावा हा हॉस्पिटलच्या प्रशासनाने आता खोडून काढलाय.